आजी, आज कोणता सण आहे?
बैलपोळा.
बाबा, बैलपोळा का साजरा करतात?
आज बैलपोळ्याचा सण आहे आणि बैलपोळा हा का साजरा केला जातो? तर बैल हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि बैलांच्या मदतीने शेतकरी आपल्या शेतामध्ये नांगरणी करतात, पेरणी करतात आणि मग या बैलांच्या कष्टामुळे, मेहनतीमुळे पीक चांगलं येत असतं आणि शेतकऱ्याची भरभराट होत असते आणि या शेतकऱ्यांच्या बरोबर बैल सुद्धा वर्षभर शेतामध्ये राबत असतात. आणि मग या बैलांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याच्या त्याला एक दिवस कष्टाला सुट्टी देण्यासाठी हा बैलपोळा सण साजरा केला जातो.
आजी, बैलपोळ्याच्या दिवशी काय करतात?
पुरणपोळी करत्यात, बैलांना आंघोळ घालत्यात, आंघोळ घातल्या मग सजवित्यात, बेगड लावायचं शिंगाला,
बर. हम्म. म्हणजे इथे शिंगांना त्याच्या बेगड लावतात,
बेगड लावायचं, मग कावणे टिपकं द्यायचं चौकून सजवायचं, टिपकं द्यायचं, हात पण हा, आणि असं हाताचं पंजे पण देत्यात पाच शरीरावर झूल टाकत्यात,
अंगावर काऊचे टिपके देतात. काऊ म्हणजे तो रंग, विटकरी असा रंग असतो त्याच्या शरीरावर सगळी. पाठीवर काय घालतात? त्याच्या झूल घालतात आणि गळ्यामध्ये घुंगरांच्या किंवा फुलांच्या माळा घालतात, पायामध्ये कडदोरा त्याच्या बांधतात, त्याला नवीन वेसन सुद्धा ठोकतात किंवा टाकतात.
झूल, हा, घुंगर माळा, फुलांच्या माळा, माळा, हा, टाकत्यात, हम्म,
म्हणजे अशा प्रकारे बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना काय केलं जातं? सजवलं जातं आणि मग त्यांची बैलांची काय केली जाते?
सजवले जात,
मिरवणूक काढली जाते.
मिरवणूक काढत्यात भैरवाला, मारुतीला
कुठे नेतात त्यांना? भैरवनाथाला किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये नेतात.
मा हम्म, नेतात, उजी घालत्यात.
मग ते प्रदक्षिणा घालतात, उजवी घालतात आणि मग बैलांना पुन्हा
हा, मग देवापुढचे या माती लावून त्यांच्या कपाळाला लावतात मालक, स्वतःला लावत्यात.
कपाळाला माती लावतात आणि घरी आणतात.
म्हणजे अंगारा झाला त्यांचा.
घरी आणल्यानंतर काय करतात मग त्यांना?
ताट करायचं सगळं असं मस्त आरती बिरतीनं ववाळायचं, हळद कुंकू लावायची आणि पायावर पाणी टाकायचं, पुरणपोळी एक एक चारायची.
आणि त्यांना ओवाळतात हळद कुंकू, आणि त्या दिवशी बैलांना त्यांच्या कामाला सुट्टी दिली जाते आणि मग बैलांना सुग्रास असं पुरणपोळी किंवा गोड खायला देत असतात.
सुट्टी.
म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा काय आहे? बैलपोळा दिवस आहे.
बाबा, बैलपोळा कधी साजरा करतात?
आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला आणि महाराष्ट्रा शेजारी असणारं कर्नाटक राज्य, तर साधारणतः एक तीन वेळा बैलपोळा म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये साजरा केला जातो. आपण जर पाहिलं कर्नाटक आणि जो आपला दक्षिण महाराष्ट्र आहे म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये जो बैलपोळा असतो त्याला बेंदूर असं म्हणतात. आणि वटपौर्णिमा तुला माहिती आहे, वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी बेंदूर हा सण साजरा केला जातो. त्यानंतर विदर्भ आहे, नगर आहे, या भागामध्ये श्रावणी जी अमावस्या असते तर या तिथीला त्या ठिकाणी बैलपोळा साजरा केला जातो. आणि आपल्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये भाद्रपदी अमावस्या जी आहे त्या दिवशी हा बैलपोळा सण हा साजरा केला जातो.
आजी, बैलाचे काय उपयोग आहे?
बैलांचा उपयोग नांगरणी करतात.
म्हणजे शेतामध्ये,
ना शेतामध्ये नांगरणी करतात, फनपाळी करतात, कुळव पण मा- कुळव पण करतात,
म्हणजे शेतीच्या सर्व कामांसाठी बैलांचा उपयोग केला जातो.
पेरणी करतात.
बैलगाडी ओढण्यासाठी सुद्धा बैलांचा, म्हणजे
बैलगाडी, मोठं लाकूड असेल लाकूड सुद्धा वडून आणतात घरी.
कष्टाची कामं हे सगळं बैल करतात.
सगळी बैलांना.
बाबा, ज्यांच्याकडे बैल नाही ते काय करतात मग?
हम्म. अगदी बरोबर आहे. अं, आपण असं म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि अगदी वीस पंचवीस वर्षांपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांकडे बैल असायचे. सर्जा राजा, त्याला वेगवेगळी नावं असायची आणि बैल बैलपोळा अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जायचा.
सर्जा राजा.
परंतु आत्ताच्या वीस पंचवीस वर्षाचा जर आपण अलीकडचा काळ पाहिला तर आता ट्रॅक्टर आलेले आहेत, आधुनिकीकरण झालेलं आहे आणि आता नव्वद टक्के शेतकऱ्यांकडे सुद्धा बैल हे नाहीत आणि ही एक शोकांतिका आहे. आणि काही वर्षानंतर तर बैल आपल्या चित्रामध्येच दाखवावं लागेल लहान मुलांना की याला बैल असं म्हणतात. मग ज्यांच्याकडे बैल नाही तर ते काय करतात, ते सुद्धा कृतज्ञता व्यक्त करत असतात आणि मग ते अशा प्रकारे मातीचे बैल असतील किंवा लाकडाचे बैल तयार केलेले असतात, तर ते बैल आणून त्या बैलांची ते छान काय करतात त्या ठिकाणी पूजा करतात आणि बैलांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतात. म्हणजे आता जरी खरे खुर्चे बैल कमी आलेले असतील तरी शेतकऱ्याच्या मनामध्ये ती कृतज्ञता आहे आणि ते कृतज्ञता या बैल पोळ्याच्या दिवशी करत असतात. तर सर्व महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना आणि भावणारा असा हा काय आहे बैलपोळ्याचा सण आहे. धन्यवाद.